सात सत्तर टक्के ही परिस्थिती साऱ्यांच्या शेतात आहे. नव्वद टक्के धानगाव पुरे चार पाच शिवारात ना, नाही नाही नव्वद टक्के शिवारात ही परिस्थिती काय आहे माहिती आहे का?
आणि यावर्षी जादा झाले ते.
तुमच्या जमिनीत बुरशी वाढलेली, एक तर तुमची मुरमाड जमीन नाही, काळी जमीन मॅच, नव्वद टक्के काळी जमीन आहे. आणि आपलं काय होतं, नव्वद टक्के शेतात आहे ना मोसंबीमध्ये कांदा आणि गहू असतो. आणि काय होतं, आपण कांदा आणि गहू करताना अंतर सोडत नाही खोडापासून, एकदम खोडाला चिटकून त्याचे वरमे पाडतो गव्हाचे, तुमच्या कांद्याचे वाफे. काय होतं, चार महिने गावात आणि कांद्यात पाणी राहतं, कांद्याचे वाफे फुल भरले जाते, फुल भरलं पाणी पूर्ण जमीन ओली होऊन जाते. जमिनीच्या मोसंबी थोडं चार महिने वाळतच नाही, थोडं वाळल्याने मग काय होतं, त्याच्यामुळे बुरशी तयार होऊ राहिली. त्या बुरशीचा इफेक्ट आहे ना ताबडतोब होत नाही. आता मागच्या तीन चार वर्षापासून जो इफेक्ट चालू झाला, ती बुरशी एवढी वाढत चालली जमिनीत, खोडाला आपल्या डोळ्याने बुरशी दिसत नाही, पुरं खोडाला बुरशी आली तुमच्यावाल्या. चार पाच प्रकारच्या बुरशी द्या. त्यामुळे ना मोसंबी असाच प्रकार आहे खर्डा गावात झाला होता. आपलं खर्डा नाणेगाव पुस्तक भरपूर मोसंबी होती. आता तिथं दहा टक्के पण मोसंबी राहिली नाही बुरशीमुळं, त्यांची पण काळी जमीन आहे. आपल्याकडे पण तीच परिस्थिती व्हायला लागलेली. मोसंबीला कांदा आणि गावाच्या पाण्यामुळे बुरशी वाढले. त्याला एकच पर्याय आहे की इथून पुढं कांदा गहू लावा, आपण ते लावणारच आहे, पण काय करायचं, मोसंबीच्या खोडापासून या साईडला दोन फूट, या साईडला दोन फूट मोकळी जागा सोडून द्यायची, म्हणजे खोड कोरडं राहिलं पाहिजे. आणि सर्वांनी याला पाऊस पडल्यानंतर पावसाळ्या आणि हिवाळ्यामध्ये ट्रायकोडर्मा लावा सोडायचं जमिनीमध्ये, ड्रीपमधून किंवा ड्रेंचिंग करायचं. ट्रायकोडर्मा दोनशे रुपये लिटर भेटतो आपल्या इथं कृषी विज्ञान केंद्र पैठण रोडला, त्या मानव आश्रम आहे ना त्याच्यासमोर. वर्षातून कमी कमी दोन ते तीन वेळेस ट्रायकोडर्मा, सुडोमोनस जैविक बुरशी सोडली पाहिजे, कारण केमिकलनी हंड्रेड पर्सेंट जात नाही ताबडतोब, केमिकल पण लागतं, पण वर्षातून दोन तीन वेळेस बुरशी सोडायची ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, आणि वर्षातून दोनदा ड्रेंचिंग करायचं केमिकलचं. हा त्याला एक पर्याय. आणि दरवर्षी आहे ना बोर्डो पेस्ट लावायचा. आपण गेरू लावतो मोसंबी, तो गेरू लावायचं नाही, मोरचूद आणि चुना सारा चांगला. आणि रेडीमेड घेण्यापेक्षा ना काय करायचं, त्याचं प्रमाण असतं पाच लिटर दोन बकेटमध्ये पाणी घ्यायचं बोर्डो पेस्टसाठी.
पण ते असं सोन्यानं बी साल कडक होते ना.
नाही नाही तुम्हाला सांगतो मी प्रमाण सांगतो ना, दहा लिटर पाणी घ्यायचं दोन बकेट, प्लॅस्टिकच्या बकेट पाच पाच लिटर दोन बकेटमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये रात्रभर कळीचा चुना आणायचा, आपला कळीचा चुना खड्याचा, तो पाच एक एक किलो चुना भिजू घालायचा रात्रभर त्या पाच लिटर पाण्यामध्ये, आणि एक किलो मोरचूद खड्याचा मोरचूद आणायचं ते भिजू घालायचं एक किलो, आणि सकाळी फक्त हलवून घ्यायचं पूर्ण दोन्ही पूर्ण लिक्विड झालं पाहिजे. नंतर त्या जे आपलं हे असतं ना काय चुना, चुन्यामध्ये मोरचूदचं पाणी वरून टाकायचं. आणि जर तुम्हाला वाटलं ते घट्ट होत नाही लावण्यासारखं, जर थोडं पातळ राहिलं, आता मान ब्रशने लावायला कंटाळा येतो आपल्या, झाडं जास्त हजार दोन दोन हजार झाडं आहे, मग काय करायचं, ते जास्त पातळ होत नाही, पाच पाच लिटर पाणी असतं दोन किलो मध्ये ते जास्त घट्ट होत नाही. आपला पंप असतो ना पाठीवरचा, त्याने सुद्धा तुमचं पेस्टिंग होतं झाडाचं.
कारण मी स्वतः ट्रायल घेतलेलं त्याच्यावाल्या. आपण ब्रशनी लावू शकत नाही, दोन हजार झाडाला लेबर भेटत नाही, त्यामुळे काय करायचं, थोडं पतलं करायचं. फक्त काय होतं, जास्त घट क्लिअर बसत, तुम्ही म्हणता ना ते म्हणजे तडकत असेल जास्त लावल्यानंतर, त्यासाठी काय होतं आपलं प्रमाण जास्त झालं तर मग ते प्रॉब्लेम येतो. एक किलो चुना पाच लिटर पाण्यात एक किलो मोरचूद काय जास्त नाही टाकायचं. वाटलं तुम्हाला वाटतं जास्त होतं ना, सातशे ग्रामच चुना वापरायचा. एक किलो मोरचूद वापरला सातशे ग्राम चुना वापरायचा आणि पेस्टिंग करायचं. गेरू मोसंबीला रिकमेंडच नाही, पण आपण सारे गेरू लावतो. गेरूमुळे काय होतं, अजून जास्त गेरू लावलं ना ते साल तडकते, चिरा पडतात ते झाडात.
थंडपणा येतो थोडा झाडाला.
नाही नाही नाही, गेरू हा गेरू फक्त डाळिंबाला रिकमेंड आहे, मोसंबीला गेरू रिकमेंडच नाही. कुठलं शास्त्र आपले ते कार्यक्रम झाला मंदिरासमोर पाटील साहेबाला, त्यांनी पण त्यावेळेस तुम्हाला सांगितलं गेरू हा मोसंबीसाठी रिकमेंड नाही, फक्त कलर येतो आपल्याला चांगला दिसतो म्हणून कंपन्या त्या बोर्डो पेस्टमध्ये पण गेरू टाकायला लागले आता.
हो.
कारण ती तुम्ही लावला गेरू लांबून दिसतो, मी लावला गेरू लांबून दिसतो, म्हणून ते गेरू टाकायला लागल्यात. गेरू हा सायंटिफिकली मोसंबीसाठी रिकमेंड नाही, तो फक्त डाळिंबासाठी रिकमेंड. डाळिंबासाठी काय आहे माहिती आहे का, डाळिंबाला पिन होल बोरोवर येतो, त्याचे खड्डे बुजवण्यासाठी ते गेरू रिकमेंड आहे आणि ते थोडं पॉइझनस असतं गेरू, त्याच्यात ते किडे चढत नाही म्हणून ते डाळिंबाला रिकमेंड आहे. मोसंबीला बोर्डो पेस्टच आहे, मोरचूद आणि चुना जास्तीत जास्त मोरचूद आणि चुन्यामध्ये आपण आहे ना म्हणजे तुमचं काही होलबिल पारू नाही किड्याचे, म्हणून त्याला दोन एम एल म्हणजे दहा लिटर पाण्याला वीस एम एल हमला वापरू शकतो.
या निळा तोता आणि ते टाकलं जमलं.
काय
निळा तोता.
हा हा बरोबर आहे, बरोबर, त्याला तेच तेच आहे.
आणि याचा होता तेच त्यालाच कॉपर म्हणते काका.
बुरशीनाशक वापरायचे.
हा तेच कॉपर नाही, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये आपण बरं काका त्याच्यामध्ये आपण टिल्ट वापरू शकतो, बुरशी कॉपर वापरू शकतो, पण वीस एम एल किंवा वीस ग्राम जास्त असतं.
मग ते याच मग.
हो ना.
काय करायचं, एक किलो चुना एक किलो मोरचूद वीस एम एल हमला वापरायचा, ते निऑन वापरायचं, काही पण वापरायचं.
थांबला.
निऑन वापरला तर निऑन थोडा वास जास्त दिवस राहतो. तर अजून एक होतं ते मला नाव आठवत नाही, ते जे कीटकनाशकाचा वास जास्त येतो, क्लोरो हमला, ते हमला क्लोरो ते वापरायचं, ज्याचा वास जास्त येतो ना ते वापर, म्हणजे किडे त्याच्यावर बसत नाही.
क्लोरो क्लोरो क्लोरो. हा.
आणि काय होतं आपल्याकडे आहे ना, आता दोन तीन लोक चर्चा करायला म्हणले मोसंबीला आहे ना बुरशीला येऊ राहिले म्हणे, गळ होती. काय होते माहिती आहे का, आपण मोसंबी बाग तोडल्यानंतर आहे ना महिनाभर त्याला पाहतच नाही. ज्यावेळेस मोसंबी तोडतो ना त्याला जखमा होतात देठाला, तिथं बुरशी तयार होती, ती बुरशी झाडावर वाढते. मोसंबीचा बाग तोडला दुसऱ्या दिवशी बोर्डोचा फवारा द्यायला पाहिजे. ते पण बोर्ड रेडीमेड नाही आणायचा, विकत नाही आणायचा, घरी वापरायचा. काय नाही, शंभर लिटर पाण्यामध्ये एक साडेतीनशे ग्राम चुना घ्यायचा कळीचा आणि एक किलो मोरचूद घ्यायचं, त्याचा फवारा मारायचा. साऱ्या स्ट्रॉंग औषध होत, साऱ्या कमी रेट, एक तीनशे रुपयामध्ये औषध होतं ते.
हो ना.
हा, पण कळीचा चुना वापरायचा तो साडेतीनशे ग्राम वापरायचा आणि एक किलो मोरचूद वापरायचं, ते पण असं म्हणजे बारीक झालं पाहिजे आणि फवारायचं.
आणि एकोणीसशे एकोणीस युरियाची फवारणी करा पाटील साहेब.
नाही नाही, ती कधी आपण गुंड्या झाल्या त्यावेळेस करतो, पण झाडं बाग तोडल्या पण ती बुरशी वाढू नये झाडामध्ये. हे मोरचूद मी बोर्डोपेचा फवारा का सांगतो बोर्डोचा, कारण ज्यावेळेस आपण माल तोडतो ना थोड्याफार जखमा होताच ना देठापासून, त्याच्यावर बुरशी डेव्हलप होते, ती बुरशी झाडावर वर्षभर वाढत चालत, ती ती बुरशी वाढू नये म्हणून हा फवारा मारायचा बोर्डोचा.
बरं, फळ काळं पडतं.
त्याचं काय मग?
ते तुमच्या स्टार्टिंगपासूनच प्रोसेस होती ना. तुमचा काय येतं मुंगू म्हणता तुम्ही त्याला.
हा मग.
तुमचे लहानपणी ज्यावेळेस फुलं असतात, हे असतात, थ्रिपचा थ्रिप्सा आणि बारीक बारीक असं एकदम गोठ्या बोरावाने असतात, त्या थ्रिपचे थ्रिप्स चाटतं त्याला.
अच्छा
थ्रिप्स चाटल्यानंतर ते त्यावेळेस दिसत नाही आपल्याला. कुठलं फळ असो, मोसंबी असो, डाळिंब असो, थ्रिप बारीक बारीक चाटतं. थ्रिप्स किती असतो, कवळे पानं फुलं बारीक फळं असतात, थ्रिप्स असतो, ते चाटतात, त्याच्या निशाण्या पडतात, त्याच्या काय म्हणतात त्याला, त्यातून रस थोडा थोडा बाहेर होतो, त्याच्या बुरशी डेव्हलप होती. ती बुरशी नंतर हळूहळू वाढत चालते. जसं फळ वाढतं ना तसं त्या रेषा पण वाढत्या आणि ती बुरशी पण वाढत चालते.
त्याला काय आहे मग?
त्याला तुमचं स्टार्टिंगलाच मग कीटकनाशक वापरा ना तुम्ही. म्हणजे आप ज्यावेळेस नऊ नवती फुटते आपली त्यावेळेस थ्रिप्स असतो आपला, तेव्हा तुमचा कोळी असतो, उन्हाळ्यात कोळी असतो, ते कंट्रोल करा ना तुम्ही.
नाही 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 साहेब, ऐका ना. तुम्ही ज्या वेळेस कोळी नावाच्या रोगापासून अं, तो तो प्रकार तयार होतो आणि फळ काळा पडतं, तर त्याला तुम्हाला सल्फर म्हणजे वेटेबल सल्फर ऐंशी टक्के आणि हां, त्याच्यात कोणतंही कीटकनाशक हे जर मारलं तर तुमच्या याच्यावर अजिबात येणार कोणी काही सांगाल, किती महागडं औषध सांगा, मग हेच करतं.
हा कोळी पावडर सल्फर. नाही नाही
नाही नाही, दुकानदार काय करते, कंपन्यावाले काय करते, त्यांच्या गाड्या झाल्या आणि शेतकरी आज गड्ड्यातच चालला.
हॅलो,
तर ती परिस्थिती, साधं शंभर रुपयाचा पुडा आणि क्लोरोक्लोरोफास हे जरी
बोला ना. हां,
नाही नाही, सल्फर एकदम स्वस्त आहे,
मारलं तरी ते काळं फळ होत नाही.
बोला ना.
मामाने सांगितलं ना.
त्याचा मारण्याचा टाइम पाहिजे कोणच्या म्हणे.
ऐका ना, नाही नाही,
नाही, सकाळी दहा वाजेपर्यंत आणि दुपारी चार
काय आहे?
कुठलं कीटकनाशक मारता नाही ना उन्हाळ्यामध्ये, सकाळी दहा पण नाही, सकाळी आठच्या आधी फवारा झाला पाहिजे.
बोर दर्गा रोडवर.
आणि तेव्हा रात्री सहा नंतर काय होतं, उन्हाचं जे बाष्पीभवन होतं औषधाचं, त्याचा फायदाच होत नाही. आपण उशिरा मारलं, शक्यतो रात्री सहा नंतर मारायचं, सहा ते आठच्या दरम्यामध्ये, किंवा सकाळी सहा ते आठच्या आधी मारायचं, ऊन पडायच्या आधी.
समजा ना काय म्हणतो तुम्ही. नाही बुवा. हा,
आणि सल्फर प्रत्येकाने सल्फरचे आता ह्या दिवसामध्ये कोळीचं प्रमाण वाढतं, सल्फरची फवारणी व्हायलाच पाहिजे. मग एका दिवसात येत नाही मामा, तो तो स्टार्टिंगपासून चालू
इथं कुठं दर्ग्यात का?
एक ते दोन
होतं. हा
हा,
एक ते दोन स्प्रे.
हा दोन तीन स्प्रे ते तुम्हाला मोसंबी दोन सल्फरचे स्प्रे झालेच पाहिजे.
दर्ग्यात आहे, दर्ग्यात आहे ना. हा, दर्ग्याच्या वरला बोर.
आणि तुमच्या नवती फुटते, आपण फुलं फुटतो त्यावेळेस एक कीटकनाशक झालंच पाहिजे.
नाही, मोटरच काढेल आम्ही, ते पा
बाहेरच्या टाइम.
हा बाहेरच्या टायमाला बुरशीनाशक.
पाणी कमी झालं होतं.
आणि ज्यावेळेस आपण पाणी देतो ना, म्हणजे ताण तोडतो, पानगळ होती थोडीफार, त्या टायमाला सुद्धा एक मी तुम्हाला जे बोर्ड बोर्ड चुना आणि कॉपर सांगितलं ना, त्याचा एक स्प्रे व्हायला पाहिजे त्या टायमाला.
पाणी कमी, पाणी भरपूर होतं त्याला, पण ते शेजारीने बोर मारला ना, हा, ते पाणी कमी झालं त्यानं.
म्हणजे वर्षात कमीत कमी दोन स्प्रे व्हायला पाहिजे त्याच्यावाले, एक बाग तुटल्यानंतर आणि बाग धरायच्या टायमाला चुना आणि मोरचूदचा.
हा, कुठून बोलता तुम्ही? अरे वा, जोगदंड आहे का?
ते सर्वात स्वस्त आणि सर्वात.
हा हा, पण ते नाही.